आज आपल्या या कवितेच्या माध्यमातून त्याच एका स्त्रीची मनातील भावना व्यक्त करण्यात आलेली आहे. सकाळी डोळे उघडताच तुझी धावपळ सुरू होते. सकाळी डोळे उघडताच तुझी धावपळ सुरू होते. सगळ्यांसाठी तू धावतेस, पण स्वतःसाठी कधी थांबतेस का? सगळ्यांसाठी तू धावतेस, पण स्वतःसाठी कधी थांबतेस का? तुझ्या चेहऱ्यावरचं हसू थकव्याच्या मागे लपलेलं असतं. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू थकव्याच्या मागे लपलेलं असतं. तुझ्या हातातलं जेवण तुला मात्र गरम मिळत नाही. तुझ्या हातातलं जेवण तुला मात्र गरम मिळत नाही. तू मशीन नाहीस ग, तू भावना असलेली स्त्री आहेस. तू मशीन नाहीस ग, तू भावना असलेली स्त्री आहेस. थोडा वेळ स्वतःसाठी ठेव ना, थोडा श्वास घे ना. थोडा वेळ स्वतःसाठी ठेव ना, थोडा श्वास घे ना. तू तूही जगायला आली आहेस ना. आणि सांग ना ग, तुला तुझ्या घरात तुझ्या मेहनतीचं खरं मूल्य कधी मिळणार? आणि सांग ना ग, तुला तुझ्या घरात तुझ्या मेहनतीचं खरं मूल्य कधी मिळणार? तिच्या मेहनतीचा मान तिला आजच द्या, कारण तिचं आयुष्य फक्त इतरांसाठी नाही, तीही जगायला आली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.